कला रूममध्ये येते आणि आपल्या गालाला जो काही कलर लागलेला असतो तो ती साफ करत असते. जेव्हा ती आरशासमोर उभी असते तेव्हा सरोजच्या प्रत्येक बोलण्याची तिला आठवण येत असते. ती विचार करत असते. हा सगळा विचार करून ती मनाशी ठरवते की खरंच हे सगळं सरोज मॅडम करू शकतात का? माझाच माझ्या डोळ्यांवरती विश्वास नाही आहे, असं का करतील त्या? अद्वैतसुद्धा रूममध्येच असतो. लॅपटॉपमध्ये त्याचं काहीतरी काम सुरू असतं. त्यामुळे अद्वैतकडे बघत कला मनात विचार करते की नाही नाही, या गोष्टींची खूप जास्त काही करायला नको आहे, कारण हा प्रश्न चांदेकराच्या आईचा आहे आणि आईच्या बाबतीत प्रत्येक मुलाला आपली आई महत्त्वाची असते. तू कितीही कला चांगल्या मनाने काही गोष्टी करायला जा तरीसुद्धा अद्वैतच्या मनामध्ये त्या गोष्टीचा वेगळाच अर्थ निघेल. तेव्हा ती अद्वैत जवळ येते. अद्वैत तिला विचारतो की तुला काही बोलायचं आहे का? कला म्हणते की अरे तुझा टॉवेल तुझ्याजवळ ठेवून दे. अद्वैत नाही म्हणतो. कला म्हणते की सॉरी, माझ्यामुळं तुझ्या डोळ्यामध्ये रंग गेला, मी कलर बघून उडवायला पाहिजे होतो. अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे. कला म्हणते की माझी चूक आहे. अद्वैत रागामध्ये म्हणतो मी म्हटलो ना तुला ठीक आहे म्हणून. कला म्हणते की चांदेकर मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात अद्वैतला फोन येतो आणि अद्वैत तिच्या बोलण्याकडे लक्ष न देता फोन घेतो. येस, मी तुम्हाला उद्यापर्यंत मेल पाठवतो असं काहीतरी बोलून तो निघून जातो. आणि विषय निघाला मग लगेच बोलून टाकू का असं कलाच्या मनामध्ये येतं. तो विचार केल्यानंतर चांदेकर आणखीनसुद्धा भडकू शकतो असं कला विचार करते. सरोज मॅडमने अद्वैतला सांगितलेलं आहे की नाही, सरळ मी अद्वैतला विचारू, हा विषय संपून टाकू, जे व्हायचं ते होऊ दे एकदाचं. तेव्हा कला किचनमध्ये येते आणि पाणी घेत असते. तिच्या डोक्यामध्ये तेच असतं, कामाकडे लक्ष नसतं. सारखं तिला सरोज आणि अद्वैत या दोघांमध्ये जे काही बोलणं होत आहे ते बोलणं तिने ऐकलेलं असतं. त्या बोलण्याचा ती सारखा विचार करत असते. सरोज मॅडम असा माझा द्वेष का करत असतील बरं? त्यांच्या मनामध्ये काय सुरू आहे? घरात आल्यापासून अजून मी मन जिंकण्यासाठी काय काय प्रयत्न करते, परंतु ते सर्व उलटच माझ्याबद्दल विचार करत आहे. चांदेकरचं मन बदलायला निघाल्यात, त्यांचं स्वतःचं मन नाही बदललं तर त्याचं मन बदलायला निघाल्यात असं ती विचार करते. मी जरा जास्तच विचार करते आहे म्हणून. जेव्हा समोर तिला टेबलवरती आजोबांच्या पाण्याचा ग्लास दिसतो तेव्हा कला विचार करते की म्हणजे मी ठेवायचं विसरले असं तिला वाटतं. तो ग्लास देण्यासाठी कला आजोबांच्या रूममध्ये येते. आजोबा देखील असतात आणि एकधारे मारत असतात. कला म्हणते आजोबा तुम्ही झोपला नाही. आजोबा म्हणतात हो अगं झोपणारच आहे. अद्वैत फोनवरती बोलता बोलता अगदी तिथे आलेला असतो. अद्वैत कलाला आबांच्या रूममध्ये बाहेर निघताना पाहतो. अद्वैत लगेच थोडासा बाजूला होऊ लागतो. कला पाणी घेते आणि वरती जातो. अद्वैतला टेन्शन येते की इतक्या रात्री आबांच्या रूममध्ये काय करत होती, नक्की माझ्याविषयी कंप्लेंट करायला तर नसेल ना आली, असं त्याला वाटतं.